जय देव जय देव जय खंडेराया, भवतम संहारुनिया दाखवी निजमाया. शिवशंकर गौरीवर हर करुणाकर, निज भक्ताच्या साठी घेऊनी अवतार. भूलोकाच्या ठाई येऊनी सत्वर, मनी मल्लादिक दैत्या केला संहार. जय देव जय देव जय खंडेराया, भवतम संहारुनिया दाखवी निजमाया. सर्वांगा ते लावूनी भंडार पिवळा, कंठी भूषण शोभे रुद्राक्ष माळा. सह्याद्रीचे वरुते बैसुनी अवलीळा, हर हर वदनी बोलतसे वेळोवेळा. जय देव जय देव जय खंडेराया, भवतम संहारुनी दाखवी निजमाया. वसोनिया बहुसुंदर सुस्थळ जेजुरी, म्हाळसा शोभतसे वामंकावरी. रघुवीर प्रिय अवतार तो हा मल्हारी, हनवुनी निरंजन गुण गातो बहुपरी. जय देव जय देव जय खंडेराया, भवतम संहारुनी दाखवी निजमाया.